नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मुंबई पुणे महामार्गावर मुंबईहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर खंडाळा बोगद्यात एका चारचाकी गाडीने अचानक पेट घेतला. 19 ऑगस्ट रोजी रात्री 1:45च्या सुमारास सदर घटना घडली. त्यावेळी ही पेटलेली गाडी पाहून वडगाव मावळच्या दिशेने येणारे मावळातील तरुण प्रदीप ढोरे, अनिल ढोरे, वामन ढोरे, पप्पू शिंदे, समीर गायकवाड यांनी प्रसंगावधान दाखवत गाडीतील दोन पुरुष व दोन महिला यांना तात्काळ गाडीतून बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. बोगद्यात फोनला नेटवर्क नसल्याने बचाव पथकास फोन करता आला नाही. त्यावेळेस प्रदीप ढोरे या तरुणाने त्याच्या गाडीतील CO2 gas cylinder काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या तरुणांमुळे एका कुटुंबाचे प्राण वाचले. त्यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.